श्री स्वामी समर्थ. स्वामी असतील पाठीशी तर भीती कशाची. सर्व स्वामी भक्तांना माझा खूप खूप नमस्कार. तर आज मी स्वामी चरित्र पारायण वाचन केले. त्यानंतर स्वामी चरित्र पारायण वाचन झाल्यानंतर मी थोडेसे माझ्या कामाला सुरुवात केली. म्हणजे माझा संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे राहिला होता तर तो मी करू लागली. असं नाही की मी स्वामी सेवा तुम्ही म्हणसाल संध्याकाळी का बरं, मी स्वामी सेवा कधीही करते. कधी म्हणजे जेव्हा माझं कामातून मी थोडीशी बाजूला सारते, म्हणजे माझे कामं जे आहेत त्यातून मी जेव्हा मुक्त होते, थोडासा आराम असतो, तेव्हा मी स्वामी चरित्र वाचते किंवा स्वामी सेवा करते. तर आज मला थोडासा उशीर झाला आणि मी स्वामी चरित्र पारायण हे संध्याकाळी म्हणजे 4-5 वाजेच्या दरम्यान चालू केलं. तर त्यानंतर काय झालं, मी माझ्या कामात व्यस्त असताना अचानकच हवा सुटली, म्हणजेच पावसाचं वातावरण तयार झालं आणि
त्या दिव्यावर श्री रामप्रभूंचा फोटो येऊन पडला.
येऊन आणि तो रामाचा जो फोटो आहे तर तो फोटो थोडासा आहाळला, म्हणजेच थोडासा असा जळाला. त्याच्यावरचं जे पॉलिथिन असते, जी पॉलिथिन कवर असते ती काय झाली, जळाली. तर हे कशामुळं झालं हे मला काहीच नाही समजलं. हे काही अपशकुन आहे की काय आहे हे मला समजत नाही आहे. तर मला तरी वाटते की स्वामी हा केवळ योगायोग असेल असं मला वाटते की स्वामी तर माझ्या पाठीशी आहे. स्वामी काही वेगळं असं होऊ देणार नाहीत याची मला नक्की खात्री आहे. कारण स्वामी सदैव आपल्या भक्ताच्या पाठीशी असतात आणि स्वामी म्हणतात ना की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मला तरी वाटते की स्वामी नक्की माझ्या पाठीशी आहे आणि काहीही वाईट होऊ देणार नाहीत, नक्की चांगलंच होईल. हा केवळ योगायोग असावा असं मला वाटते. आता थोड्याच दिवस म्हणजे थोड्याच दिवसात माझं जे स्वामी चरित्राचं 11 पारायण आहे तेही पूर्ण होतील. पण माझ्या मनात थोडीशी भीती वाटत आहे की हे कशामुळे झाले असेल, काही अपशकुन आहे की काय आहे हे मला कळत नाही आहे. तर प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा की हा केवळ योगायोग असू शकतो की अपशकुनही असू शकतो. तुम्हाला तर.